मंडळी नमस्कार. कृषीदर्शन कार्यक्रमात मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आपलं महाराष्ट्र राज्य सणांसाठी आणि मंगल प्रसंगांसाठी प्रचलित आहे आणि प्रत्येक प्रसंगात आपण एक फूल निश्चित पाहतो, ते म्हणजे झेंडूचं फूल. मंडळी, आजच्या कृषीदर्शन कार्यक्रमाचा विषय सुद्धा याच अनुषंगाने आहे. झेंडू लागवड तंत्रज्ञान हा आजचा आपला विषय आहे आणि या विषयाची माहिती करून देण्यासाठी आज आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत डॉक्टर शालिनी बडगे मॅडम, सहयोगी प्राध्यापिका, उद्यानविद्या विभाग, कृषी महाविद्यालय, नागपूर इथून. मॅडम, सर्वप्रथम कृषीदर्शन कार्यक्रमात मी आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
नमस्कार मॅडम, आजच्या विषयाला सुरुवात करूया आणि सर्वप्रथम आम्हाला सांगा की झेंडू हे जे फुलपीक आहे त्याचं महत्त्व काय?
आता बघा, झेंडू हे एक लूज, ज्याला आपण सुटी फुले म्हणतो, त्या वर्गात मोडणारं फूल आहे. आणि हे झेंडू हे फुलपीक असं आहे की कुठल्याही हवामानात आणि कुठल्याही प्रकारच्या जमिनीत चांगल्या प्रकारे येऊ शकतं. तसेच या फुलाचा उपयोग जो आहे हा धार्मिक विधीमध्ये तसेच लग्न समारंभात व्यासपीठ सजवण्यासाठी मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळे बाजारपेठेत या फुलाला सर्वात चांगली मागणी आहे. आणि या फुलाचा उपयोग फक्त हार किंवा सजावटीसाठीच होत नाही, तर बगीच्यामध्ये रस्त्याच्या कडेला बेडवर लावण्यासाठी, कुंड्यांमध्ये लावण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे ह्या फुलाचा उपयोग जेव्हा नवीन फळबागा लावतात त्या फळबागेमध्ये आंतरपीक म्हणून सुद्धा लावता येतं. त्याचप्रमाणे या फुलपिकामध्ये औषधी गुणधर्म असल्यामुळे या फुलाच्या पानाचा उपयोग जे आहे तो हिरवळीचे खत म्हणून सुद्धा करता येतं. तसेच एकात्मिक रोग व्यवस्थापनामध्ये सुद्धा या झेंडूच्या पिकाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच काही भाजीपाला पिकामध्ये सूत्रकृमी किंवा ज्याला आपण निमॅटोड म्हणतो त्या रोगाचा बंदोबस्त करण्यासाठी सुद्धा या झेंडू फुलाचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे ह्या झेंडू फुलामध्ये कॅरोटीन नावाचं एक पिगमेंट आहे, त्या पिगमेंटचा उपयोग ज्याला झॅन्थोफिल असं म्हणतात, त्याचा उपयोग जो आहे तो फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो. तसेच ह्या फुलाच्या पाकळ्यांपासून पेटल मिल बनवतात आणि हे जे पेटल मिल आहे कोंबडीच्या खाद्यामध्ये वापरतात. त्यामुळे त्या अंड्याला आतमधला जो बलक आहे त्याला पिवळा धम्म असा रंग येण्यास मदत होते.
नक्कीच, ही खूप चांगली माहिती दिली, कारण सगळे कुठल्या गोष्टीला सजवण्यासाठीच खरं तर झेंडूचा वापर करतात, पण औषधी गुणधर्म आहे हे सुद्धा आपण सांगितलं. तर कुठल्या अशा विशिष्ट प्रकारची जमीन किंवा हवामान जे असतं ते लागतं हे आम्हाला सांगा.
आता बघा, हवामानाविषयी बोलायचं झाल्यास या पिकाला कोरडे तसेच दमट हवामान, उष्ण हवामान चांगल्या प्रकारे मानवते. अति थंडी असेल किंवा जास्त पाऊस असेल किंवा जास्त उष्णता असेल तर या पिकाला मानवत नाही, उत्पन्नामध्ये घट येते. तसेच तापमान जे आहे, तापमानाचा विचार केल्यास 24 डिग्री सेंटीग्रेड तर 28 डिग्री सेंटीग्रेड तापमान असल्यास या पिकाची वाढ जी आहे आणि उत्पन्न जे आहे हे चांगल्या प्रकारे येते. आता बघूया जमिनीविषयी. या पिकाची लागवड हलक्या ते मध्यम जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचे प्रमाण भरपूर असणारी, तसेच जमिनीचा सामू जो आहे तो 6 ते 7.5च्या दरम्यान असणारी आणि पाण्याचा योग्य निचरा असणारी जमीन निवडावी. आणि पाणथळ जमीन असेल, भारी जमीन असेल अशा जमिनीत या झेंडू फुलपिकाची लागवड करू नये.
जसं आता आपण हवामान आणि जमिनीबद्दल सांगितलं, शेतकऱ्यांनी कुठली अशी उन्नत जात लावावी जेणेकरून त्यांचं उत्पादन चांगलं होईल आणि वाढ चांगली होईल?
आता बघा, जाती निवडणं फारच गरजेचं आहे, कारण जातीवरच झेंडू फुलाची जी उत्पादकता आहे ती ठरते. तर यामध्ये दोन प्रकार आहेत झेंडूमध्ये. तर एक उंच वाढणारा झेंडू, त्याला आफ्रिकन झेंडू असं म्हणतात. त्याची उंची साधारणतः 1 मीटर ते 1.5 मीटरपर्यंत असते. दुसरा प्रकार म्हणजे फ्रेंच झेंडू, त्याची उंची जी आहे 30 ते 40 सेंटीमीटरपर्यंत असते आणि ते झुडपासारखं वाढतं. तर व्यापारीदृष्ट्या शेतकऱ्यांना झेंडू लावायचा असेल तर आफ्रिकन झेंडू जो आहे उंच प्रकारातला त्याची लागवड करायला पाहिजे. आणि यामध्ये विद्यापीठाने ज्या शिफारस केलेल्या जाती आहे अथवा भारतीय कृषी अनुसंधान परिषद आहे नवी दिल्ली येथून काही जाती प्रसारित केलेल्या आहेत. जसं पुसा नारंगी गेंदा ही जात, या जातीची फुले नारंगी रंगाची असतात. या जातीच्या झाडाची उंची जी आहे ती 80 ते 85 सेंटीमीटरपर्यंत असतं आणि फुलाचा व्यास जो आहे 6 ते 8 सेंटीमीटरपर्यंत असतो. दुसरी जात म्हणजे पुसा बसंती गेंदा, या जातीच्या झाडाची उंची जी आहे ती 60 सेंटीमीटरपर्यंत असते आणि फुले जी आहे ती पिवळ्या धम्म रंगाची असतात आणि फुलाचा जो व्यास आहे 6 ते 9 सेंटीमीटरचा असतो. त्याच्यानंतरची जात आहे ती पुसा अर्पिता.
याचासुद्धा लागवडीसाठी उपयोग करता येईल. तसेच Indian Horticulture Institute Hesaraghatta Bangalore इथून सुद्धा अर्का अग्निरेखा नावाची जात प्रसारित करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर क्रॅकर जॅक आहे, येलो सुप्रीम आहे, आफ्रिकन डबल ऑरेंज आहे, MDU1 आहे. यासारख्या उन्नत जातीचा शेतकऱ्यांनी झेंडू लागवडीसाठी उपयोग करावा.
नक्कीच, म्हणजे या माहितीचा शेतकरी नक्कीच उपयोग करतील आणि त्यांना नक्कीच फायदा होईल. यासोबत आम्हाला सांगा की याची अभिवृद्धी कशी करावी, म्हणजे झेंडू या फुलाची, आणि त्यासोबत काय अशा गोष्टी कराव्या ज्यांनी उत्पादन चांगलं होईल आणि कशा प्रकारे शेतकऱ्यांनी याची अभिवृद्धी करावी?
आता बघा, झेंडू फुलाची अभिवृद्धी जी आहे ती बियाण्याद्वारे होते.
हां.
तर आता बियाणे खरेदी करते वेळेस आपल्याला काळजी घ्यावी लागते की ते बियाणे जे आहे ते मागल्या हंगामातीलच असावे. फार जुने बियाणे असतील तर त्याची जी उगवण क्षमता आहे ती कमी होते. त्यामुळे एक्सपायरी डेट पाहून शेतकऱ्यांनी ती बियाणे खरेदी केलं पाहिजे. त्याच्यानंतर बियाणे खरेदी केल्यानंतर त्याचे पहिले आपल्याला रोपे बनवावी लागतात. तर रोपे बनवण्यासाठी आपल्याला गादी वाफे जे आहेत ते तयार करायचे आहेत. तर गादी वाफ्यासाठी तुम्ही 1 मीटर रुंदीचा, 15 ते 20 सेंटीमीटर उंचीचा आणि उताराच्या दिशे जेवढा उतार असेल तेवढी लांबी ठेवून गादीवाफा तयार करावा. गादीवाफा तयार करताना त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे कुजलेले शेणखत टाकावे. शेणखत टाकल्यानंतर परत सपाट करावे आणि त्यामध्ये बियाची ओळीमध्ये पेरणी करावी. बियाण्याची पेरणी झाल्यानंतर ते बियाणे जे आहे ते चांगल्या मातीने झाकून घ्यावे आणि त्याच्यानंतर झारीने पाणी द्यावे. साधारणतः 5 ते 6 दिवसामध्ये बियाण्याचे उगवण होते आणि रोप पुनर्लागवडीसाठी 3 ते 4 आठवड्याचा कालावधी, म्हणजे रोपाला 4 ते 5 पाने आले की त्याची पुनर्लागवण मुख्य शेतामध्ये करावी. आता बियाणाचा 1 हेक्टरी बियाणे किती लागते याचा विचार केला असता जर सरळ वाण असेल तर अशा केसमध्ये 750 ग्रॅम ते 1250 ग्रॅम एवढं बियाणं लागतं. आणि एका ग्रॅममध्ये हे झेंडूचं जे बियाणं आहे ते काळ्या रंगाचं आणि फार हलकं असतं. 1 ग्रॅम बियाणं 1 ग्रॅममध्ये जवळपास 350 ते 400 बिया बसतात. त्याच्यानुसार आपल्याला किती क्षेत्र लावायचं आहे त्यानुसार तुम्हाला किती बियाणं लागतं ते खरेदी करा. त्याच्यानंतर संकरित वाण लावायचं असेल तर त्यासाठी 100 ग्रॅम प्रति हेक्टरी बियाणं पुरेसं होतं.
हे जे आपण मापदंड सांगितलेत हे सुद्धा शेतकऱ्यांना नक्कीच उपयोगी पडतील.
यासोबत एक मुख्य प्रश्न नेहमी असा असतो की झेंडूचं जे फूल आहे ते कुठल्या हंगामात लावावं, याबद्दल आम्हाला सांगा.
आधीच मी सांगितलेलं आहे, झेंडू हे कुठल्याही हंगामामध्ये येतं, तरी पण मुख्य जे हंगाम आहेत खरीप, रबी आणि उन्हाळी हंगाम.
हं.
आता खरीपात लागवड करायची झाल्यास जून जुलै महिन्यामध्ये आणि हिवाळ्यात लागवड करायची झाल्यास सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आणि उन्हाळी हंगामात लागवड करायची झाल्यास जानेवारी फेब्रुवारीमध्ये करावी.
हं.
आणि या फुलाला सतत वर्षभर मागणी असते, तर या फुलाची नियोजनबद्ध पद्धतीने लागवड करायला पाहिजे असं मला वाटतं. कारण या फुलाला दसऱ्याच्या वेळेस, गणेशोत्सवाच्या वेळेस, दिवाळीच्या वेळेस भरपूर आणि नाताळ सणाच्या वेळेस भरपूर मागणी असते.
हं.
अशा वेळेस आणि हे फुल काढणीला लागवडीनंतर 2.5 ते 3 महिन्यांनी येतं.
हं.
त्याच्यानुसार समजा तुम्हाला गणेशोत्सवाच्या वेळी पाहिजे आहे किंवा दसऱ्याच्या वेळी पाहिजे आहे, तर अशा वेळेस तुम्ही जूनमध्ये झेंडू फुलाची लागवड केली तर ते फुल त्या महिन्यामध्ये तुम्हाला मिळेल.
हं. हं. हं.
दुसरी गोष्ट म्हणजे दिवाळीच्या वेळेस तुम्हाला फुलं पाहिजे असतील तर जुलैमध्ये तुम्हाला लागवड करावी लागेल.
हं.
म्हणजे अशा नियोजन पद्धतीने तुम्ही झेंडू फुलाची समजा लागवड केली तर तुम्हाला त्या वर्षभरही तुम्हाला बाजाराच्या मागणीनुसार झेंडू फुलाचा पुरवठा करता येईल.
लागवड महत्त्वाची नाही तर एक योग्य योजना सुद्धा महत्त्वाचं आहे.
एक नियोजनसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे.
अगदी, अगदी. हे एक अगदी महत्त्वाचा तुम्ही एक भाग सांगितलात. यासोबत एक मुख्य प्रश्न कुठल्याही पिकासाठी येतो तो म्हणजे खत आणि पाणी व्यवस्थापन. याबद्दल आपण झेंडूसाठी काय सांगाल?
कुठल्याही फळझाडाची म्हणा, फुलझाडाची म्हणा किंवा भाजीपाल्याची वाढ जी आहे ती त्या खतावर तुम्ही अवलंबून असते.
हं. अवलंबून असते.
तर जेव्हा आपण लागवड करतो, लागवडीच्या वेळेस जेव्हा आपण जमीन तयार करतो त्यावेळेस तसंही झेंडूच्या फुलं जी आहेत ती उथळ मुळाची आहेत, त्याच्यासाठी आपल्याला जमिनीची पूर्वमशागत करणे फार महत्त्वाचे आहे.
हं.
तर जमिनीची पूर्वमशागत करतेवेळी चांगली खोलगट नांगरणी उभी आडवी करून घ्यावी. त्याच्यानंतर वखराच्या 2 ते 3 पाळ्या द्याव्या. त्याच्यानंतर शेवटच्या वखरणीच्या वेळेस 10 ते 15 टन चांगले कुजलेले शेणखत घालावे आणि परत अजून जमिनीमध्ये मिक्स करून द्यावे वखराच्या साहाय्याने. त्याच्यानंतर हंगामानुसार आपल्याला रबी हंगामात लावायचं आहे, खरीप हंगामात लावायचं आहे किंवा उन्हाळी हंगामात लावायचं आहे, त्याच्यानुसार आपल्याला वाफे करून घ्यायचे आहेत.
हं.
तर सरी वरंबे किंवा सपाट वाफे करून घ्यावे आणि त्याच्यानंतर ते वाफे केल्यानंतर त्याला पाणी द्यावे, थोडे हलके असे पाणी द्यावे आणि वापसा कंडिशन आल्यानंतर तुम्हाला त्याची जी आहे लागवड करायची आहे. तर भरखते आपण 10 ते 15 टन जमीन तयार करताना दिली आणि लागवड केल्यानंतर लागवडीच्या वेळेस तुम्हाला विद्यापीठाने शिफारस केल्याप्रमाणे 100 किलो नत्र, 50 किलो पालाश आणि 25 किलो स्फुरद द्यायचे आहे.
हं.
यापैकी संपूर्ण स्फुरद आणि पालाश आणि अर्धे नत्र हे लागवडीच्या वेळी द्यायचे आहे आणि उरलेले जे 50 किलो नत्र आहे ते लागवडीनंतर जेव्हा आपण पहिली खुरपणी करतो त्यावेळेस आपल्याला द्यायची आहे. तर अशी ही शिफारस केलेली जी मात्रा आहे ती आहे खताची.
नक्कीच. आणि आपण ही चर्चा अशीच पुढे सुरू ठेवूया. मंडळी, कुठेही जाऊ नका, पाहत राहा कृषीदर्शन कार्यक्रम. पुन्हा भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर. मंडळी, कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. झेंडू लागवड तंत्रज्ञान यावर आपली चर्चा सुरू आहे. तर मॅडम, विश्रांतीला जाण्यापूर्वी आपण खूप साऱ्या महत्त्वाच्या बाबी शेतकरी बंधू भगिनींना सांगितल्यात. यानंतर आम्हाला सांगा की झेंडू लागवडीत मुख्य शेतात लागवड कशी करावी, कधी करावी आणि अंतर मुख्यत्वे किती असावं?
आता बघा, पूर्व मशागत याच्या आधी बोललेलोच आहोत आपण.
बरोबर.
तर लागवड करताना हंगामानुसार आणि आपण कुठली जात लागवडीसाठी वापरतो त्यानुसार आपण अंतर ठरवायचं असते.
हं. हं.
परंतु साधारणतः पावसाळ्यात आपल्याला लागवड करायची असेल आणि उंच जात असेल तर त्याच्या लागवडीचं जे अंतर आहे ते 60 बाय 60 सेंटीमीटर ठेवायचं आहे.
हं.
त्याच्यानंतर मध्यम उंचीची जी जात असेल त्याची लागवड 60 बाय 45 सेंटीमीटर अंतरावर करायची आहे.
हं.
तसेच बुटकी जात असेल तर त्याची जी लागवड आहे ती 45 बाय 45 सेंटीमीटर किंवा 30 बाय 30 अंतरावर केली तरी चालेल. दुसरा हंगाम म्हणजे हिवाळी हंगाम. तर हिवाळी हंगामामध्ये दोन रोपामधील आणि दोन ओळीमधील अंतर जे आहे ते 60 बाय 45 सेंटीमीटर उंच जातीसाठी आणि बुटक्या जाती, मध्यम आणि बुटक्या जातीसाठी 45 बाय 30 सेंटीमीटर अंतरावर लागवड करावी. तसेच उन्हाळी हंगामामध्ये क्लोज स्पेसिंगवर म्हणजे 45 बाय 45 सेंटीमीटर अंतरावर लागवड करावी. आणि लागवड करते वेळेस रोपं जी निवडायची अगदी निरोगी रोप निवडा. त्याच्यानंतर त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कीड आणि रोग असू नये. त्याच्यानंतर एका लागवड करते वेळेस एका ठिकाणी एकच रोप लावा आणि जी लागवड करायची आहे ते शक्यतो दुपारनंतर करा, जेणेकरून दुपारचा जो ऊन आहे ती त्या रोपं मरण्याचं जे प्रमाण आहे नंतर तर ते कमी होईल.
हं. हं. ते कमी होऊ शकतं. नक्कीच. आणि खूप असे महत्त्वाच्या गोष्टी आहेत. अगदी दैनंदिन आपण जे निरीक्षण करतो त्याच्याच गोष्टी आपण अगदी बारीक तुम्ही सांगत आहात, जेणेकरून शेतकऱ्यांना खूप फायदा होईल. यासोबतच आंतरमशागतबद्दल सुद्धा सांगा की झेंडूमध्ये शक्य आहे का आणि यासोबत कशा प्रकारे आपण नवीन तंत्रज्ञानाचा सुद्धा आपण वापर करू शकतो त्याबद्दलही सांगा.
आता झेंडूचं पीक हे उथळ, त्याची जी मुळं आहेत ती उथळ आहे.
हं, हं,
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काय म्हणतात तण पण होतात.
हं,
तर अशा केसमध्ये जेव्हा आपण लागवड करतो त्याच्यानंतर 6 ते 7 दिवसानंतर ती रोपे जोमाने वाढू लागतात. तर अशा केसमध्ये आणि तणाचा सुद्धा प्रादुर्भाव त्याच्यामध्ये दिसून येतो.
हं,
अशा केसमध्ये आपल्याला ते तण जे आहे ते काढून आपल्याला टाकायची आहे आणि त्याच्याचबरोबर खुरपणी करायची आहे, जेणेकरून रोप म्हणजे त्या झेंडूच्या झाडाला झाडाच्या मुळाला हवा मिळेल आणि त्याची वाढ चांगली होईल. त्याच्यानंतर पाणी व्यवस्थापन हे आपल्याला हंगामानुसार द्यायचं आहे.
हं,
लागवडीनंतर लगेच पाणी द्या, हलकं पाणी द्या. पावसाळ्यात तुम्ही लागवड करत असाल आणि खूप ड्राय स्पेल असेल अशा केसमध्ये पाणी देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर हिवाळ्यामध्ये 7 ते 8 दिवसाच्या अंतराने पाणी द्या आणि उन्हाळ्यामध्ये तुम्ही 4 ते 5 दिवसाच्या अंतराने पाणी द्या. काही शेतकरी मल्चिंगवर म्हणजे रुंद वाफ्यावर सुद्धा आजकाल लागवड करतात. तर अशा केसमध्ये मल्चिंगचा वापर करतात आणि त्यांच्याकडे ड्रीप इरिगेशनची सोय असते.
हं.
तर ड्रीप इरिगेशन म्हणजे ड्रीपनी सुद्धा पाणी देता येतं. आता उत्पादन आपल्याला वाढवायचं आहे, तर अशा केसमध्ये एक पिंचिंग एक स्पेशल प्रॅक्टिस करतात.
वाढवायचं आहे. हं, हं,
तर ह्या पिंचिंग प्रॅक्टिसमध्ये रोपं 20 ते 30 दिवसाची झाली म्हणजे लागवडीनंतर 20 ते 30 दिवसानंतर जो काही झाडाचा शेंडा असेल तो खुडला जातो किंवा त्याला फांद्या आलेल्या असतील तर त्या फांद्याची टोके जी आहे ती खुडली जातात, त्याला पिंचिंग असे म्हणतात.
हं, हं, हं,
या पिंचिंगने काय होतं की साईडच्या ज्या ब्रँचेस आहे वरची वाढ ती खुंटते आणि साईडच्या ज्या ब्रँचेस आहे त्या जास्त वाढतात.
हं,
जशा जास्त ब्रँचेस आल्या त्याला जास्त फुलाची संख्या जास्त होते आणि फुलाची संख्या जास्त झाली की उत्पन्नामध्ये वाढ होते.
हं,
तसंच दुसरी जी आपल्याला पिंचिंग करायची नसेल तर ग्रोथ रिटार्डंट सुद्धा आपल्याला वापरता येतात. त्या ग्रोथ रिटार्डंटमध्ये मॅलिक हायड्रॉक्साईड आहे किंवा सायकोसिल आहे, या ग्रोथ वाढ निरोधकाचा सुद्धा आपल्याला उपयोग करता येतो. तर सायकोसिल 400 ppm चं द्रावण करून 30 दिवसानंतर त्याच्यावर फवारणी केली तर झाडाची वाढ हे खुंटते आणि साईडला ब्रँचेस यायला सुरुवात होतात आणि फुलाची संख्या वाढते. तसंच जिब्रेलिक ॲसिड 250 ते 300 ppm ची फवारणी केल्यास लवकर फुले येण्यास सुरुवात होते, तसंच फुलाची सुद्धा संख्या वाढते आणि उत्पादनामध्ये सुद्धा वाढ होते. तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी या ग्रोथ रेग्युलेटरचा किंवा ग्रोथ प्रतिरोधकाचा उपयोग केल्यास किंवा पिंचिंग तंत्रज्ञानाचा उपयोग केल्यास फुलाची संख्या वाढून उत्पादनात वाढ होण्यास मदत होते.
नक्कीच मॅडम, आपली चर्चा अशीच सुरू ठेवूया. तूर्त वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. मंडळी कुठेही जाऊ नका, पाहत राहा कृषीदर्शन कार्यक्रम. पुन्हा भेटूया छोट्याशा विश्रांतीनंतर. मंडळी, कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर मॅडम, झेंडू लागवड तंत्रज्ञान याविषयी आपली चर्चा सुरू आहे. कुठलंही पीक असो मॅडम, शेतकरी जे बंधू भगिनी आहेत ते त्यांना चिंता असते कीड आणि रोगाच्या प्रादुर्भावाची. तर झेंडूवर असे कुठले कीड लागतात का किंवा रोगाचा कुठला प्रादुर्भाव होतो का, याबद्दल सांगा.
आता बघा, झेंडू हे स्वतःच एक रोग आणि कीड प्रतिरोधक रोधक आहे.
प्रतिरोधक आहे.
तर याच्यामध्ये असे फारसे असे सिरियस कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव दिसत नाही. तरी पण मावा आहे, तुडतुडे आहे, पांढरी माशी आहे, लाल कोडी आहे, त्याचप्रमाणे केसाळ अळी आहे, याचा प्रादुर्भाव दिसून येतो. तर याच्या नियंत्रणासाठी पांढरी माशी आहे, मावा, तुडतुडे याच्या नियंत्रणासाठी आपल्याला डायमेथोएट 2 ml प्रति लिटर पाण्यात फवारणी करायची आहे. त्याच्यानंतर आहे तुमची लाल कोडी, याच्यासाठी आपल्याला डायकोफॉल 2 ml प्रति लिटर पाण्यामध्ये फवारणी करायची आहे. आणि केसाळ अळीसाठी क्विनालफॉस 2 ml प्रति लिटर पाण्यामध्ये फवारणी करायची आहे. आता रोगाविषयी सांगायचं झाल्यास मर आणि करपा नावाचा रोग येतो. तर मर रोगासाठी आपल्याला ड्रेंचिंग करायची आहे. कार्बेडेझिन 1 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये टाकून झाडाच्या मुळाजवळ आपल्याला ते ओतायचं आहे आणि त्याची फवारणीसुद्धा करायची आहे. दुसरा म्हणजे करपा. करपामध्ये पानाच्या कडा ह्या जाळल्यासारख्या दिसतात. तर अशा केसमध्ये आपल्याला मॅन्कोझेप आहे किंवा कार्बाडेझिन आहे याची फवारणी 15 दिवसाच्या अंतराने त्याचे लक्षणे दिसल्याबरोबर आपल्याला करायची आहे.
नक्कीच, म्हणजे फायद्याचंच पीक आहे कारण कीड आणि रोग कमी आहे त्याच्यात.
हो, कमी आहे नक्कीच.
आणि एक महत्त्वाचा मुद्दा येतो काढणी, पॅकेजिंग आणि साठवण याविषयी. तर झेंडूचं या ज्या प्रक्रिया आहे त्या झेंडूवर कशा काय कराव्या हे सांगा.
आता बघा, झेंडू लागवडीनंतर 2.5 ते 3 महिन्यांनी पहिली तोडणी येते. तर याच्यासाठी हे सुट्या झेंडूची फुलं हे सुट्या फुलासाठीच आपण वापरतो. तर याच्यासाठी पूर्ण उमललेली फुलं जी आहे ती देठविरहित काढा, म्हणजे सुट्या फुलासाठी, हार माळा बनवण्यासाठी. दुसरं आपल्याला करायचं आहे फुलदाणीसाठी. तर फुलदाणीसाठी आपल्याला फुलं पाहिजे असतील तर देठासहित आपल्याला काढायची आहेत. ओके. त्याच्यानंतर काढणी झाल्यानंतर त्या फुलाची आपल्याला प्रतवारी करायची आहे. काढणी झाल्यानंतर लगेच ती फुले जी आहे ती आपल्याला सावलीच्या ठिकाणी आणायची आहेत. सावलीच्या ठिकाणी आणून आपल्याला प्रतवारी करायची आहे. तर प्रतवारी ही त्याच्या रंगानुसार करा, आकारानुसार करा किंवा वजनानुसार करा. प्रतवारी केल्यानंतर जी सुटी फुले आहेत ती वर्तमानपत्रामध्ये गुंडाळून आपल्याला बांबूच्या करंड्यामध्ये किंवा पोत्यामध्ये किंवा पॉलिथिन बॅगमध्ये भरून आपल्याला मार्केटला विक्रीसाठी पाठवायची आहेत. आता आपल्याला दांड्यासहित फुले आपण तोडलेली आहे फुलदाणीसाठी किंवा पुष्परचनेसाठी, तर अशा केसमध्ये तीसुद्धा वर्तमानपत्रामध्ये भरून आपल्याला ती कागदी खोक्यामध्ये पॅक करून ती आपल्याला मार्केटमध्ये पाठवायची आहे. आपल्याला आता साठवणूक करायची आहे फुलांची, तर अशा केसमध्ये आपण पॉलिथिन बॅगमध्ये झेंडूची फुले भरून एखाद्या थंड ठिकाणी ठेवली तर 6 ते 7 दिवसपर्यंत ती चांगल्या प्रकारे राहू शकतात.
मॅडम, संक्षिप्त रूपात आम्हाला सांगा की हेक्टरी आपल्याला किती उत्पादन मिळू शकतं?
आता हेक्टरी चांगलं नियोजन आपण केलं तर हेक्टरी उत्पादन आपल्याला उंच जातीपासून 7 ते 8 टनपर्यंत मिळतं आणि फ्रेंच प्रकारच्या झेंडूपासून 4 ते 5 क्विंटलपर्यंत प्रति हेक्टरी उत्पन्न मिळतं.
तर मॅडम, आपण वेळात वेळ काढून कृषीदर्शन कार्यक्रमात आलात आणि इतकी छान माहिती दिलीत त्याबद्दल कृषीदर्शन कार्यक्रमाकडून आणि दूरदर्शन नागपूर कडून आपले खूप खूप आभार.
नमस्कार.